आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
बागलाण तालुक्यातील महड गावातील शेतकरी नवल दशरथ आहिरे यांच्या शेतातील शेततळे हे कमकुवत झाल्या कारणामुळे शेततळ्यातून मोठ्या प्रमाणात पाण्याचा विसर्ग सुरू झाला आहे. त्यामुळे त्याला मोठे भगदाड पडले आहे. शेततळ्यातील पाणी नवल दशरथ आहिरे यांच्या शेतातून शेजारील शेतकरी वसंत शंकर सोनवणे, हिरामण आहिरे, विलास रामचंद्र कापडणीस यांच्या शेतात शिरून कांदा, मका तसेच कांद्याच्या बियांचे व रोपाचे मोठ्या प्रमाणात आर्थिक नुकसान झाले आहे. या घटनेमुळे परिसरात चांगलीच हळहळ व्यक्त होत आहे. शेततळे फुटल्याने शेतकऱ्यांचे झालेले नुकसान हे मोठ्या प्रमाणात असल्याने त्याचे आर्थिक नुकसान झाले आहे. नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना शासनाने व प्रशासनाने घटनेची पाहणी करून त्वरित पंचनामा करण्यात यावा व शेतकऱ्यांना आर्थिक मदत करावी, अशी मागणी महड येथील शेतकरी वर्गाकडून केली जात आहे. बागलाण वृत्तांतसाठी भैयासाहेब माळी.